नमस्कार मित्रांनो, आशा करतो की तुम्ही सर्वजण चांगली अभ्यास करता, चांगली मेहनत करता, चांगलं ग्राउंड करताय, चांगला अभ्यास करता पोलीस भरतीचा. तर आज आपण पोलीस भरती नवीन तयारी करणाऱ्यासाठी एक व्हिडिओ बनवतो, व्हिडिओ बनवणार आहे. तर जे मुलं नवीन भरती करतात, नवीन पोलीस भरती ज्यांना चालू करायची आहे, त्यांच्यासाठी मी बेसिक व्हिडिओ, मूलभूत व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळे सर्वांनी कृपया जे नवीन पोलीस भरती करणार आहेत त्यांनी कृपया सर्वांनी सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये व्हिडिओ कसा वाटला ते पूर्ण व्हिडिओ बघा, पूर्ण व्हिडिओ बघा, कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की व्हिडिओमध्ये मी पूर्ण माहिती, पूर्ण महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर सुरू करूया आजचं लाईव्ह सेशन. तर पोलीस भरतीसाठी 12वी वर्ग पास पाहिजे. कुठलीही शाखा चालते, तुम्ही आर्ट असो, कॉमर्स असो, सायन्स असो, कुठल्याही तिन्ही फॅकल्टीतून कुठलेही 12वी पास पाहिजे फक्त. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमचा MSCIT व्हायला पाहिजे. MSCIT, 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 ठीक आहे, MSCIT झाली. त्याच्यानंतर काय, त्याच्यानंतर जे पुरुष उमेदवार, मेल उमेदवार आहेत त्यांच्यासाठी उंची 165 सेंटीमीटर, छाती 79 न फुगवता आणि फुगवून 5 सेंटीमीटर फुगली पाहिजे, म्हणजे 84. जर तुमची छाती 85 भरली तर फुगवून 90 भरली पाहिजे, 5 सेंटीमीटर फुगली पाहिजे. ठीक आहे. तर हे झाले पुरुषासाठी. लेडीजसाठी काय, लेडीजसाठी 155 सेंटीमीटर हाईट पाहिजे. ठीक आहे. हां, तर अशी आहे मूलभूत माहिती. ठीक आहे. आता बघू पोलीस भरतीमध्ये काय काय असते. दोन आयटम असतात, एक शारीरिक चाचणी आणि दुसरी लेखी चाचणी. ठीक आहे. शारीरिक चाचणी ही 50 गुणाची असते. शारीरिक चाचणीमध्ये 3 आयटम असतात, गोळाफेक, 100 मीटर आणि 1600 मीटर. ठीक आहे. तर गोळा आहे 15 मार्काचा, 15 मार्काचा 100 आहे आणि 20 मार्काची काय 1600 मीटर आहे. ठीक आहे. असे एकूण 50 गुण आपल्या लेखी परीक्षेमध्ये आहेत. लेखी परीक्षेमध्ये 100 मार्काचं असते आणि 50 गुण हे शारीरिक चाचणीमध्ये. तर हे तुम्ही याच्यामध्ये 40+ किंवा 42+ पाडले तर तुम्हाला लेखीला चान्स भेटते. लेखी परीक्षा कशी असते, 100 मार्काचा पेपर असतो, 100 मार्काचा पेपर असतो. त्याच्यामध्ये मराठी 25 मार्क, गणित, अंकगणित 25 मार्क, बुद्धिमत्ता 25 मार्क आणि सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञान म्हणजे काय, सर्व विषय, GKचे सर्व विषय, म्हणजे त्याच्यामध्ये इतिहास आलं, भूगोल आलं, नागरिकशास्त्र आलं, राज्यघटना आली आपली. ठीक आहे. अशा प्रकारचे अर्थशास्त्र आलं, सोपे सोपे विषय असतात. ठीक आहे. तर बरेच मुलांचे प्रश्न आहेत की बाबा हे जे 4 विषय आहेत, या 4 विषयासाठी चांगल्या प्रकारे पुस्तक कुठले वापरायचे, तर मी सजेशन करेल त्याच्यासाठी मराठी विषयासाठी बाळासाहेब शिंदे, बाळासाहेब शिंदेचं 1 नंबर पुस्तक आहे, ते तुम्ही कुठल्याही बुक स्टॉलवर तुम्ही मिळवू शकता, बाळासाहेब शिंदे. ठीक आहे, बाळासाहेब शिंदे. आणि गणित आणि बुद्धिमत्ता, गणित आणि बुद्धिमत्ता गणित आणि बुद्धिमत्ता या विषयासाठी सचिन ढवळे सर, सचिन ढवळे सर यांचे बुक चांगलं आहे. आणि सामान्य ज्ञानसाठी तात्याचा ठोकळा, एकनाथ तात्याचा ठोकळा. ठीक आहे. तर असे मूलभूत माहिती पोलीस भरतीची आहे. मी शॉर्ट तुम्हाला सांगितलेली आहे. पोलीस भरतीची माहिती अशा प्रकारे असते. ठीक आहे. तर नवीन जे पोलीस भरती करणारे आहेत त्यांना हा व्हिडिओ पाठवून द्या आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये टाका. ठीक आहे. तर याचे सगळे आपण व्हिडिओ आपल्या पोलीस भरतीच्या चॅनलमध्ये टाकलेले आहेत, मोठी म्हणून जे चालू आहे ते, तर व्हिडिओ ते बघून घ्यावे. ठीक आहे. तर मी जाता जाता एकच रिक्वेस्ट करेल तुम्हाला सर्वांनी, सबस्क्राईब बटन असं असते, सबस्क्राईबवर क्लिक करा आणि बेल आयकॉन ऑल करा. ठीक आहे. म्हणजे मी नवीन नवीन जे व्हिडिओ बनवतो ते तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. ठीक आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओला. ठीक आहे. Thank you.